हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि पुतण्याचं लग्न आहे आणि त्याचीच हळद दळत आहे आम्ही. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळी डिटेल माहिती आलेली आहे. हळद आम्ही हळद फोडली, दळली आणि छान असे उखाणे म्हटले, गाणे म्हटले. तर सगळं तुम्हाला गावाकडं कशी काय साधी सिंपल पद्धतीने हळद दळतात ही सगळी माहिती तुम्हाला व्लॉगमध्ये कालच्या पाहायला भेटेल. तर कालचा vlog नक्की बघा, खूप असा मस्त आहे आणि तुम्हालासुद्धा आवडेल. आणि हे बघ, मी ह्या व्लॉगमध्ये मी ते सुद्धा थोडंसं शेअर केलं आहे जाते हळद दळताना. आणि ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला नवीन पाहायला भेटणार आहे काही गोष्टी ज्या तुमच्याकडं कशा करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडं कशा आहेत ते पण मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की हळद वगैरे, हळद किस्ता जो असतो ना, तर तो देवाला कसा वाहतो, काय करतो, तर ते तुम्हाला मी सगळं व्लॉगमध्ये दाखवणार आहे आजच्या. हळद दळल्याच्या नंतर आहे ना, बघा तिथं ज्वारी दिसत आहे तुम्हाला, तर ती ज्वारी ना सगळी हळद दळून झाली का नंतर ती दळायची असते आणि त्याला खिस्ता म्हणतात. आणि हा हळद आणि हा जो खिस्ता असतो आणि मंडवळ्या वगैरे काय आहे ना ते तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ते आम्ही देवांना वाहत असतो. आता आमचे गाव तुम्हाला ह्या व्लॉगद्वारे ना आमचं जे छोटंसं गाव आहे ते सुद्धा बघायला भेटेल, कारण आम्ही आहेत ना वस्तीवर राहतो, रानच्या वस्तीवर. गाव आमच्यापासून खूप लांब आहे, तरी काही काही मला video शूट करता आलं नाही, कारण गावाकडं लाईट नसते आणि फोनला चार्जिंग नसल्यामुळं जेवढं होईल तेवढं vlog मी शूट केला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. भरपूर काही देव आहेत ते राहिले आमच्यावाले video घ्यायचे, पण जर कधी माझं गाव जाणं झालं आणि कधी मी देवांचं गेले पाया पडायला तर ते सुद्धा तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. आता हळद दळल्याच्या नंतर आम्ही ना बाकीचे सगळं तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघा. आता ती सगळी हळद त्याच दिवशी का आम्ही हळद दळल्याच्या नंतर माझ्या जाऊबाईंनी ताट करून दिलं. त्या ताटामध्ये हळद, किस्ता, कुंकू, पान, सुपारी आणि ज्या ओट्या होत्यात ना तिथं देवीला द्यायला मंडवळ्या ह्या सगळं सामान घेतलं. आणि जे घरातलं एक जोडपं असतं, समजा तुमचे दादा आणि मी, आम्ही आमच्या घरातलं जोडपं आम्ही आलो आहे देवाला दाखवायला घेऊन. तर सगळ्यात आधी मारुतीला पान, फक्त मारुतीला वटी वगैरे नाही, देवी आहे देवींना वटी ठेवायची. बाकीचं हळद, कुंकू, किस्ता आणि मंडवळ्या, पान, सुपारी हे सगळ्या देवांना आम्ही ठेवलं आहे. तर ह्या बघा ह्या पद्धतीने इथं हे मारुतीचं मंदिर आहे आपल्या गावातलं. आणि गावाकडची ही पद्धत मला खूप आवडली, छान वाटलं. आणि ह्या निमित्तानं का होईना मला अख्खं गाव बघायला भेटलं, कारण माझ्या लग्नाला एवढे वर्ष झाले पण गाव काही मी बघितलंच नाही. म्हणजे जायचो आम्ही, जे 2-3 देव आहेत त्यांच्या पाया पडायचो आणि घरी यायचो. पण ह्या हळदीच्या निमित्ताने का हे जे घेऊन गेलो होतो ना आम्ही हळद किस्ता देवांना वाहायला, त्यामुळं सगळ्या गावातले देवांना गेलो आणि सगळ्या देवांच्या पाया पडून झालं आणि सगळे देव बघायला भेटले मला. नाहीतर मी अजूनपर्यंत गावात पूर्ण देव बघितले नाही आणि पूर्ण गाव पण बघितलं नव्हतं. आणि मला काय झालं की vlog शूट करता आला नाही. तुम्हाला तर माहिती आहे लाईटीचा प्रॉब्लेम असतो गावाकडं. लाईट नसल्यामुळं, फोनला चार्जिंग नसल्यामुळं जेवढे होईल तेवढं, आणि ते पण हे तुमच्या दादांच्या फोनमध्ये शूट केलेलं आहे, माझ्या फोनमध्ये सुद्धा नाही शूट केलं कारण त्याला चार्जिंगच नव्हती, त्यामुळं जास्त काही शूट झालेलं नाही आहे. आणि एका दिवसात बघा आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर आहे ना दुसऱ्या दिवशी म्हणजे हळद दळली सकाळी, धुणं भांडे घरातलं काम वगैरे सगळं झालं आणि त्यामुळं मला जास्त काही आवरायला मिळालंच नाही. होती तीच साडी घातली आणि तशीच गेले, कारण म्हटलं गावाकडं कसं एक देव ह्या टोकाला तर दुसरा देव त्या टोकाला असं असतं आणि मग सगळ्या देवांना जायचं म्हटलं तर खूप वेळ होईल, त्यामुळे मी काही घाई घाई आवरलंच नाही. जी अंगावर साडी होती साधी सिंपल, त्या साडीतच आले ना, आवरलं पण नाही. आणि गावाकडं कसं असतं काम आणि ते असतं, त्यामुळं आवरायला पण भेटत नाही. आता हे बघा ही देवी आहे आणि देवीला आता ओटी वगैरे सगळं वाहणार आहे, मंडवळ्या हळद किस्ता आणि खूप छान वाटलं बघा. आणि देवीची मूर्ती बघून किती फ्रेश आणि प्रसन्न वाटतं ना. आणि पहिल्यांदा ही देवीची मंदिर आणि मूर्ती मी पाहिलं, कारण गावाकडं तेव्हा मी जेव्हा गेले तेव्हा नव्हती ही, आणि त्यामुळे तुम्हाला ब्लॉगमध्ये याच्या आधी कधी पाहायला भेटली नाही. आणि आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक केल्याने कसं थोडं मोटिवेट होतं आणि video काढायला प्रेरणा मिळते मला, तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आहे ना तुमचं सबस्क्राईबमुळं मला कुठंतरी प्रेरणा मिळते आणि video काढायला प्रोत्साहन मिळते. तर नक्की सपोर्ट करा. नक्की तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करशाल, जास्तीत जास्त शेअर करशाल की आमच्या ज्या परंपरा आहेत त्या तुम्हाला बघायला भेटेल. साध्या सिंपल एकदम सर्वसामान्य म्हणजे एकदम साधारण फॅमिलीतला आहोत आम्ही. तर आमच्या घरामध्ये तुम्हाला सांगते यूट्यूबवरती कोणीच नाही आहे. यूट्यूब ही गोष्टच कोणाला माहीत नव्हती, ती फक्त मी आणि मलाच म्हणजे तुमच्या दादांनासुद्धा काही माहीत नाही. ह्याच्यात जे काही करायचा प्रयत्न आहे ते मी एकटीच करते, तर मला नक्की सपोर्ट करा. आणि खूप साधे सिंपल असे vlog आहे जे मी शूट करते आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत टाकते, दाखवण्याचा प्रयत्न करते की मला पण वाटतं काहीतरी आपण करावं म्हणून. तर बघा हा छोटा मुलगा आहे ना, तर हा ढोल वाजवत आहे आणि याला आम्ही पैसे दिले होते, कारण हा खूप छोटा आहे आणि छोट्या मुलांना नाही काम सांगितले पाहिजे असं. पण त्याचे पप्पा घरी नव्हते, दुसरीकडे गेले होते, त्यामुळं तो घेऊन आला आणि तो म्हटला मी वाजवतो. तर तुमचे दादा म्हटले ठीक आहे वाजव मग तू, तुला आवडतंय तर वाजव तू. आणि मग असं मुक्या मुक्या आपल्याला वाहता येत नाही ना, आपण वाजवू शकत नाही, त्याच्यामुळं मग नाविलाजाने त्याला ते ढोल वाजायला लावायला लागलं. तर समजून घ्या तुम्हीसुद्धा.
इकडे इथे कुठे? आणि ही बारव आहे बघा. आणि इथं माऊलाई आहेत, जाऊबाईला मावला आहेत म्हणून इथं आलो आम्ही निवद दाखवायला. आणि आता आमचं हळद किस्ता व्हायला आणि आता आम्ही चाललो आहेत लग्नाला. दुसऱ्या दिवशीचा blog आहे, कारण तो आम्हाला घरी जायला संध्याकाळ झाली, ते हळद किस्ता वाहत वाहत. आणि संध्याकाळची 7 वाजेपर्यंत, 6 वाजे 6 हां 6:45 वाजेपर्यंत आम्ही हळद किस्ता सगळ्या देवांना वाहत होतो. आणि दाजींचा सुद्धा, दादांचा सुद्धा फोन स्विच ऑफ झाला. आणि मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच vlog शूट केला, जे आम्ही डायरेक्ट गाडीमध्येच बसलो वराडाला. आणि आता हे वराड चाललं आहे पुण्याला आणि मुलगी आहे पुण्याची. बघा एवढ्या खेड्यागावात आली मुलगी म्हटल्यावर किती हे म्हणा आजकालच्या नाही का. आणि खूप असं छान असं मस्त लग्न होणार आहे. तर पूर्ण vlog पुढच्या व्लॉगमध्ये ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि मी तयार झाले आहे आणि हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे, बघा कसं शिवलं आहे आणि कशी तयार झाली. तर व्हिडिओला सपोर्ट करा. बाय बाय, काळजी घ्या.